चला सर्वांनी टाळ्या वाजवा रे. कसे आहात? कसे आहात? Good morning children. Good morning children. बरं, आजचा वार कोणता माहिती आहे? कोणता वार आहे? कोणता वार आहे? वा, छान. नालंदासाठी जरा टाळ्या वाजवा सर्वांनी जोरात. आज सकाळची शाळा आहे का नाही? मग आजचा वार आहे शनिवार. कोणता वार आहे? शनिवार. आणि उद्याचा वार रविवार. उद्या उद्याचा वार रविवार. उद्या काय तुम्हाला असते? रविवारची काय असते? सुट्टी. शिवाय इकडे बघायचं. रविवारची काय असते? मग आजचा वार शनिवार. आजची तारीख किती आहे? एकतीस. आजची तारीख एकतीस एक दोन हजार सव्वीस. एकतीस एक दोन हजार सव्वीस. हा महिना आता संपला. आजचा दिवस झाला पूर्ण का संपला महिना का नाही? जानेवारी महिना संपला. उद्या एक तारीख. किती? एक तारीख. हा, उद्या एक तारीख, एक दोन दोन हजार सव्वीस उद्यापासून. आणि आजची तारीख किती आहे? एकतीस एक दोन हजार सव्वीस. सर्वांनी लक्ष द्या बरं. बरं, आजचा आपला विषय काय आहे माहिती आहे? आजचा विषय काय आहे? आकार ओळखा. आजचा विषय काय आहे? जरा सर्वांनी बोललात तर बरोबर. आजचा विषय काय आहे? आकार ओळखा का नाही? बरं, आता चौकोन कोणाकडे आहे? चौकोन त्यांनी दाखवा मला. चौकोन, चौकोन, चौकोन कोणाकडे आहे? अरे वा, हां, मोजा बघू दे त्याच्या बाजू किती आहेत त्या.
एक, दोन, तीन, चार.
किती बाजू आहेत? चार. मग त्याला काय म्हणतात?
चौकोन.
त्याला काय म्हणतात? सर्वांनी म्हणा, त्याला काय म्हणतात? जरा दाखव, जरा हातात घ्या चौकोन, दाखवा. चौकोन कशाला म्हणतात? चार बाजू आहेत का नाही त्याला चौकोनाला? त्याला काय म्हणतात? चौकोन. हा, त्याला काय म्हणतात? चौकोन. बरं, चालेल, ठेवा बघू द्या खाली. आता त्रिकोण कोणाकडे आहे? त्रिकोण दाखवा सर्वांनी. अरे वा, मस्तच. वा, सईने दाखवलाय. सई, त्रिकोणाच्या बाजू मोज बघू दे.
एक, दोन, तीन,
हा, तीन. किती आहे त्रिकोणाला बाजू? तीन. दाखवा जरा, त्रिकोण धरून पकडा. किती बाजू आहे त्रिकोणाला? तीन. किती आहे? त्याला काय म्हणतात?
त्रिकोण.
त्याला काय म्हणतात? हा, शिवाने मोजून दाखव त्रिकोणाच्या तीन बाजू. सरळ सरळ पकड, असं वरती धर, धर वरती. हा हा,
एक,
खाली ठेव, खाली ठेव, बोट ठेवून. हां, सांग बघू दे. हां, किती आहेत बाजू?
दोन, तीन. तीन.
मग त्याला काय म्हणतात?
दोन.
त्रिकोण. काय म्हणतात?
त्रिकोण.
ज्याला तीन बाजू आहेत त्याला काय म्हणतात?
त्रिकोण.
सर्वांनी सांगा, ज्याला तीन बाजू आहेत त्याला काय म्हणतात?
त्रिकोण.
त्रिकोण. आरवी मोजून दाखव तीन बाजू.
एक, दोन, तीन, चार.
कसं बाय, तीन कोन आहेत ना, मग तीन कोन मोज. बरोबर दाखवतो. हा, तिथे तो कोन नाही आहे आरवी, तीन कोन आहे.
दोन.
दाखव ग शिवाना तिला तीन कोन.
एक, दोन, तीन.
हा, तीन किती आहेत?
तीन.
आता आरवी दाखव तू.
एक, दोन,
हा हा
तीन.
तीन. किती झाले?
तीन.
तीन कोन आहेत आरवी, त्याला किती आहेत?
तीन.
तीन कोन आहेत का नाही? सई सरळ बस बाय. सई इकडे बघ. त्रिकोणाला बाजू किती असतात?
तीन.
तीन. किती असतात? किती बाजू असतात? तीन. त्याला काय म्हणतात? त्रिकोण. त्याला काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? आणि चौकोनाला किती बाजू आहेत आरव?
एक, दोन, तीन, चार.
किती आहेत? चार. चौकोनाला बाजू किती आहेत? मग त्याला काय म्हणतात?
चौकोन.
त्याला काय म्हणतात? नालंदा मोजून दाखव चार बाजू.
एक, दोन, तीन,
चार. किती आहेत?
चार.
चार. वा, मस्त, छान. सर्वांना लक्षात आलं का? चौकोनाला चार बाजू का नाही? त्रिकोणाला तीन बाजू. शिवांना इकडं बघायचं. त्रिकोणाला किती बाजू? किती? तीन. हा, आता सर्वांना जरा टाळ्या वाजवा. आजचा आपला विषय होता ना आकार ओळखा आणि सरळ कोलाज तयार करूया. दोन विषय आहेत आजचे का नाही? सर्वांना जोरात टाळ्या वाजवा. छान छान म्हणा. सई जोरात. छान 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 छान. वा, मस्त, व्हेरी गुड.